समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री सिद्ध सोनुदेव मठ जांभळी येथे पौर्णिमा दरबार व दत्त जयंती साजरी. श्री सिद्ध सोनुदेव मठ जांभळी येथे पौर्णिमा दरबार व दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी श्री कासलिंग बिरदेव यांचे आरती व दत्त जयंती श्री सिद्ध सोनुदेव यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी श्री सिद्ध सोनुदेव यांनी आपल्या मधुर वाणीतून भक्तांना मार्गदर्शन केले. यावेळी मठामध्ये श्री सिद्ध सोनुदेव यांच्या दर्शनासाठी हजारोच्या संख्येने भक्तजन उपस्थित होता. समाज कार्य न्यूज साठी जांभळीहून दत्तात्रय कदम.
घेतला हो जन्म. आज जांभळी मठाला सुवर्णाची सकाळ, दत्त प्रभूंचा झाला जन्मदिन. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. दिगंबर दिगंबर दत्त दिगंबर, दिगंबर दिगंबर दत्त दिगंबर. गोपाळ विठ्ठल बिरदेव म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश वारुळात आहेत विराजमान. जांभळी मठामध्ये दत्त पौर्णिमेचा दरबार भरला हजारोच्या संख्येनं. तुम्ही आम्ही किती पुण्यवान, तुम्ही आम्ही किती भाग्यवान. जय स्वामी समर्थ, जय गजानन. दिगंबर दिगंबर दत्त दिगंबर, दिगंबर दिगंबर दत्त दिगंबर. हे भगवंता प्रभू दत्ता, पाव तू सगळ्यांच्या भगताला. नवसाला पाव हा केला धाव दिरेशा, तू पाठीशी राहण्याला. तुझी भक्ती मार्गाला लागली भक्त दुनियेला. देवा पावशील का, देवा धावशील का? दत्ता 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 दिगंबर दत्ता, दत्ता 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 दिगंबर दत्ता. कोल्हापूर जिल्हा माझ्या जांभळी गावाला, गुरु काशीलिंग वारुळ मकनाला. सर्परूपामध्ये दर्शन देतो भगताला. नवल्या गारुडीचं वरदान मला. चौदा मठाची संख्या झाली महाराष्ट्र कर्नाटकाला. गर्दीचा महापूर प्रत्येक मठाला. देवबंधारू रुपया पावतो भगताला, बंद रुपया गुण देतो भगताला. म्हणूनच काशीलिंगाच चांग भला, म्हणूनच बिरेश्वराच चांग भला. निंदा करणारा चिंदा पडतो, देव वंगाय जांभळी मठाला, राहतो सत्व रूपाला. लई सत्व बघतो सांगतो मी तुम्हाला, देव गारुडी हाय मठाला. गुरुवार पौर्णिमेची वारी करा तुमच्या घराला, सुख येईल दाराला, इच्छा पूर्ण होण्याला. काशीलिंग बिरेश्वराच चांग भला, काशीलिंग बिरापाच चांग भला. जय काशीलिंग बिरेश्वर, जय महालिंगराय.